लाईव्ह करतो ना रे.
यूट्यूब समुदाय.
थांब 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 हा.
यूट्यूब निर्म शेअर कॅम माय कॅ री ग्री आणखी समुदाय ड्रॅग हॅ बंद. तुम्ही या व्हिडिओ ला या तुम्ही या सेटिंग्जमध्ये करता ते बदल या स्ट्रीम किंवा चॅनलवरील लाईव्ह चॅटवर लागू होतील. या लाईव्ह सह मेसेज या चॅनलच्या बटन ब्लॉक केलेले शब्द बटन समुदाय डिफॉल्ट बट या चॅनल मेसेज पाठवण्या सहभागी मोड.
कोण कोण आलं रे?
थेट 40 0 लाईव्ह चॅट पर्याय बटन.
ते आलं का सोबत?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
संबड्या.
निर शेअर कॅप माय कॅप री ग्री आणि सह ड्रॅग प बंद कर. मेसेज बटन निवडले बटन निवड रद्द बटन बटन निवडले आहे. सदस्य कमीत कमी वेळात सदस्यत्व घेणारे सदस्य कितीही कालावधी बटन निवड रद्द केली आहे. लाईव्ह समालोचन सहभागींना तुम्ही मंजुरी दिलेल्या विशिष्ट लोकांपर्यंत मर्यादित करतो. कमीत बटन मेसेज को बंद करा. समा थेट 1 0 आता पहा ला श चॅट पर निर्म शेअर कॅम कॅम आणि थेट 1 मिनिट 0 आता पाहत आहेत 0 लाईक 1 थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे, रद्द करा. यूट्यूब थेट 1 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
सोंबड्या. अरे बोल ना बाई.
दाखवते.
हे भाऊ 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 होते का? मला वाटलं तेच आहे. अरे युट्यूबचं आहे ते ऑनलाईनचं असं. थांबा. काय होतं मग तू दिसला तर?
काय बसून काय ते काय?
ते आता लोक येतील.
2 आता पाहत आहेत 0 लाईक.
हे का आले? कमेंट करा रे भाऊ पटापट, लाईव्हला लाईक करा. आपण दिसतो का रे?
हो.
<laughs> दोघं पण का?
हम्म.
हे कोणतरी आला.
लाईव्ह मेसेज पुनरावलो मेसेज
हम्म.
सम थेट आणि री कॅ म कॅ श ने चॅट लपवा दा कविता खारकर तुझ्या आजीची टांग.
या पा पा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला शिव्या देऊन काय होणार तुझं हं? या पाय, मला शिव्या देशील तर तूच मला प्रश्न विचारला आता. मला शिव्या देशील तर बघ. माझ्यासारख्याची चेष्टा कशाला करत होतीस तू?
दाख लपवा रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक.
ए.
दिलीप दादा नमस्कार.
नमस्कार.
बटन.
नमस्कार रुपाताई.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक लाईक डन.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
निर्माण चॅट @LoveYouZindagi 95 29 ही बटन सूचीमध्ये आहे 5 आयटम.
Balu दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झालं का रुपाताई जेवण वगैरे?
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. कविता ताई नमस्कार ओमाय बटन.
कविता ताई नमस्कार ओमाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो ताई, ह्या बहिणा काय विचारलं तुम्हाला? तुम्हाला किती बायका आहे? मग मी तिला रिप्लाय दिला, माझं काही चुकलं का?
@LoveYouZindagi 9529 Dilip दादा बटन.
नमस्कार दादा, नमस्कार.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. बाळू भाऊ नमस्कार बटन.
बाळू भाऊ नमस्कार.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. नाही अजून जेवण बटन.
नाही का?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
त्या बाईनं मला कसलेच कसले प्रश्न विचारले, मग मी कशाला चुप बसू मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट @LoveYouZindagi 9529 कोण आहे रुपाताई बटन सूचीमध्ये आहे 10 आयटम.
ती कविता नावाची कविता खालकर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी इज्जत करतो ताई तुमच्या सर्वांची, पण हे मला कसलेच कसले लोक फालतू प्रश्न विचारतात.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. जाऊ दे दादा, लक्ष नका देऊ बटन.
ओके ताई.
चॅट पर्याय निर शे कॅ कॅप री ग् आणि सम थेट 4 4 आता पाहत आहेत 1 लाईक.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. <clears throat> बाळा दादा.
थेट आणि री कॅ माय कॅ शेअर चॅट @LoveYouZindagi 9529 जे माझ्या लाईव्हला येतात त्यांना मी ओळखतो बटन सूचीमध्ये आहे 12 आयटम.
हो का?
तुम्ही थेट share chat @LoveYouZindagi 9529 जे माझ्या लाईव्हला येतात त्यांना मी ओळखतो बटन सूचीमध्ये आहे 12 आयटम.
<clears throat> धन्यवाद धन्यवाद.
सक्रिय करण्यासाठी रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. बर बर बाळू दादा, मी पण नसते ओळखत मग कुणाला बटन.
बघ बर बाळू दादा, मी पण नसते ओळखत कोणाला.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs>
@LoveYouZindagi 9529 बरोबर आहे ना दादा बटन.
हम्म हम्म हम्म
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसम चिकन की, बहुत पेट भर मटन खाया मैंने. <laughs>
कविता खारकरला रूपा जाट आणि रेसिपीज ने लपवले.
Thank you ताई.
धनालाल धमकीवाला रोम रोम भायो बटन.
राम राम भाऊ, जय भैया, नमस्कार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मी तुम्हाला ओळखलं.
धनालाल धमकीवाला जय हो बाबा की बटन.
जय हो बाबा की जय. दादा कशा आहात तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल धनालाल धमकीवाला face green smiling face green smiling button.
<laughs> आणि जय दादा असतात.
@LoveYouZindagi 9529 मला पण अपेक्षा आहे दादा बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कशाची?
मेसेज पुनरावलोकन मेसेज ग्री कॅ श री माय कॅ शे च समीर शेख बोलो मॅडम बटन लपवा दा धनालाल धमकीवाला न्यूज भी चाहिए चिकन.
हो क्या?
सक्रिय करणे दाखवा लपवा. समीर शेख बोलो मॅडम. समीर शेख यांनी हॅलो म्हटले बटन.
नमस्कार.
@LoveYou जिंदगी 9529.
नमस्कार.
आता त्यांचं मोनू झालं ते विसरले आता बटन.
अरे बापरे.
विलास डाईक हाय रूपा पाथर्डीकर बटन.
नमस्कार विलास दादा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हं? रुपाताई आपल्या त्या, तुम्ही कसं काय ओळखतात?
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. दिलीप दादा कोण आहे लव्ह you जिंदगी बटन.
ए बाळू दादा आहे का कोण आहे?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. विलास डाईक दाखवा बटन.
दाखवा.
चॅट पर्याय नि शेअर कॅप मा री श कॅम श माय कॅमेरा श चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. कोण पाथर्डीकर बटन सूचीमध्ये आहे 27 आयटम.
ओ पाथर्डी कोण आहे हो दादा? इथं दुसऱ्याचे का का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे नाशिककडे.
@LoveYou जिंदगी 9529. दिलीप दादा तुम्ही पण येत नाही माझ्या लाईव्हला समजलं का बटन.
अ दादा, मी तुम्ही लाईव्ह कधी असती?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
ओ तुमच्या लाईव्हचं 12 वाजता घेतात, 10 वाजता घेतात, येतो रे बाबा. मी येणार, पण माझ्या चिकनची व्यवस्था करावी लागेल. आता मी चिकन खायला लागलो, मला चिकन लय आवडतंय.
विलास डाईक फ्रेंड आहे माझी बटन.
हो का? नाही नाही, मग नाही नाही, या दुसऱ्या आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
विलास भाऊ, ह्या दुसऱ्या आहे.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. कोण बाळू दादा मी नाही ओळखत त्यांना. मेसेज पुनरावलोकन मेसेज स री श री मा कॅम शे ने च धनालाल धमकीवाला हॅलो रूपा टाय बटन.
हॅलो रुपाताई.
टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट नियंत्रक. काही कामधंदे आहेत की नाही रे लग्न कर लवकर बटन.
अरे हाय ना.
@LoveYou जिंदगी 9529.
अ ताई, हा प्रमोद आहे.
नको ओळखू बटन.
नको ओळखू.
चॅट पर्याय टेक्नॉलॉजी परेश जाधव हाय भाऊ नमस्कार बटन.
हाय परेश दादा, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, खरंच तुमच्या सपोर्टची गरज आहे.
धना टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट @LoveYou जिंदगी 9529. नको ओळखू. @LoveYou जिंदगी 9529. माझी आता आहे 7.30 वाजता बटन.
बरं बरं, पण मला चिकनची व्यवस्था करून ठेवा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. परेश जाधव रुपाताई नमस्कार बटन.
रुपाताई नमस्कार, परेश दादा म्हणता.
सक्रिय कर @LoveYou जिंदगी 9529. बाय बटन.
ए, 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 ते दादा ए ए ए ए ए ए.
यूट्यूब मागे यूट्यूब रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. नाही ओळखत जा बटन.
नाही ओळखत.
परेश जाधव बाळू भाऊ नमस्कार बटन.
बाळू भाऊ नमस्कार.
परेश जाधव लाईक डन भाऊ बटन.
धन्यवाद दादा, सबस्क्राईब करा चॅनल.
राजा प्रजापती हॅलो भाई बटन.
हेलो राजा भाई, नमस्ते नमस्ते, कैसे हो? चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए, लाइव को लाइक करें. खाना हो गया क्या सभी का?
टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट नियंत्रक. अरे दिलीप बटन.
हा हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुपाताई, हा पण एक मुलगा ब्लाइंड आहे, प्रमोद नाव आहे त्याचं, पण टेक्नॉलॉजीचे व्हिडिओ असतात त्याचे. सबस्क्राईब करा त्याच्या चॅनलला.
चॅट पर्याय बट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. परेश दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे 44 आयटम.
परेश दादा नमस्कार. अरे यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चॅट नि कॅ शॉ कॅमे स थेट 9 मी 3 आता पाहत आहेत 4 लाईक. 4 आता पाहत आहेत 4 लाईक.
खारे रुपाताई, भाजी काय बनवलेली आहेस तुम्ही? मला जेवायला यायचं बाबा.
9 थेट सम ग् कॅ श री माय कॅम शे निर चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. ओके दादा करते. सब बट राजा प्रजापति जी अभी नहीं मोमोज खा रहे ही बटन.
प्रमोद नाव आहे त्याचं आहे. ओके ओके भैया.
टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट नियंत्रक. सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, मग मी पण तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करतो बटन.
धन्यवाद धन्यवाद.
राजा रूपा जाट आणि रेसिपी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
चला रुपाताईंच्या घरी जेवायला जाऊया सर्व मित्रमंडळी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> रुपाताईची स्वयंपाक पण खूप खास असतो. रेसिपीचं चॅनल आहे. जे कोणी आपल्या लाईव्हवरती भगिनी असतील तर त्यांनी
चॅट पर्याय निर्माण कर रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक.
<laughs>
आज मी भजीची आमटी बनवली बटन सूचीमध्ये आहे 48 आयटम.
वा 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 ताई, आता समजलं मला.
सक्रिय करण्यासाठी double tap. Technology blind support नियंत्रक. रुपाताई कशाचे व्हिडिओ अपलोड करतात बटन.
Recipe recipe.
सक्रिय परेश जाधव. पाऊस आहे का तुमच्याकडे भाऊ बटन.
नाही हो दादा, परेश दादा, पाऊस नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
या पण चॅनलला सबस्क्राईब करा, टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<coughs> बघा परेश दादा,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
रुपाताई भज्याची आमटी खातात, का म्हणते त्याला ते, आणि आपल्याला नाही बोलू राहिले बघा. हा रस केला असेल ना भाऊ, आमरस केला असेल रुपाताईना, मग ते भजे असेल, मग त्याची आमटी असेल मग. एल हिल.
निर्मा शेअर कॅमे माय रि शॉ कॅ ग् स थेट 11 1 आता पाहत आहेत 4 लाईक.
<coughs>
11 थेट स ग्री कॅ श री माय कॅम शेअर निर चॅट टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट नियंत्रक.
माझ्या नेटचा बॅलन्स आहे फार. माझ्या ह्याच्यात बॅलन्स आहे.
ज्यांना सबस्क्राईब पाहिजे असेल मला कमेंट करा, मग मी पण सबस्क्राईब करतो, तुम्ही पण करा मला सबस्क्राईब आणि कमेंट करा बटन सूचीमध्ये आहे 51 आयटम.
हो नक्की नक्की तुला सपोर्ट मिळेल. हम्म.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
<coughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अबे अरे आमच्या गावात नवरी नाचली विशेष.
शेअर करा. निर चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. टेक्नॉलॉजी दादा CH name KAHE button सूचीमध्ये आहे 52 आयटम.
okay okay, तो प्रमोद आहे त्याचं नाव ताई.
टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट नियंत्रक. दिलीप, जेव्हा मी नवीन चॅनेल उघडणार तेव्हा याचा पेक्षा पण जास्त सपोर्ट पाहिजे आणि तू सपोर्ट करायला लावशील सर्वांना जास्त बटन.
ओके ओके ओके, नक्की सपोर्ट मिळेल.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. दादा माझे रेसिपीचे व्हिडिओ असतात बटन.
दादा माझे रेसिपीचे व्हिडिओ असतात ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तू 11वी 12वीचा 11वी 12वी पासून त्याने चॅनल चालू केलेले. आता तो फर्स्ट इयर सेकंड इयरला आहे.
परेश जाधव, रुपाताईला मी ओळखतो भाऊ.
हो का?
जाधव व्लॉग ही माझी मिसेस आहे ताई button.
हो का? Okay okay.
Technology blind support नियंत्रक, ती जबाबदारी मी तुझ्यावर देणार आहे बटन.
Okay okay.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
अरे परेश भाऊ.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. निर्माण चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. हो परेश दादा मला ओळखतात सूचीमध्ये आहे 57 आयटम.
अहो, मला माहिती आहे. परेश दादा खूप चांगले माणूस आहे बरं का.
सक्रिय करण्यासाठी Double tap.
आल्या आल्याच ते मला बोलले खरंच. नाहीतर काही की डायरेक्ट असले काही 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 डायरेक्टच विचार न करता लगे डायरेक्टच बोलायला सुरून जाते काहीच काही भो.
परेश जाधव बोला फेस ब्लू Face blue smiling face blue smiling.
मग परेश दादा. हा नवरी पहा कशा डीजे समोर डान्स करते भाऊ.
सक्रिय करण्यासाठी परेश जाधव भाऊ बटन.
मग हो.
Paresh Jadhav. Face blue smiling.
आणि परेश दादा असतो आपला.
Face blue smiling. Face blue chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही. Chat technology blind support नियंत्रक आणि मी कसा आहे रे बटन सूचीमध्ये आहे 61 आयटम.
ओके.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. परेश जाधव, जेवण झाले का भाऊ? बटन.
हो जेवण झाले ना.
मेंढपाळ धनगर 1607.
पप्पू दादा नमस्कार.
आलो आलो बटन.
खूप खूप स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पप्पू दादा किंवा वहिनी असेल याच्यात तर काही सांगता येत नाही बाबा.
चॅट पर्याय बट मेंढपाळ धनगर 1607 आलो आलो बटन सूचीमध्ये आहे.
ए, या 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 या.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही यार, माझ्या राहण्याचीच पद्धत बदलावं लागेल राव.
चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. टेक्नॉलॉजी दादाचं नाव काय आहे? दिलीप दादा बटन सूचीमध्ये आहे 64 आयटम.
प्रमोद प्रमोद आहे त्याचं नाव. अहो ताई, मला दिलीप मी लई दिवसात सांगायचं ध्यान नाही राहिलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खरंच ताई, तुम्ही माझ्याहून खूप मोठे आहे. माझ्या मोठ्या ताई तुम्ही, पण मला नाव घेतलं चालतं ताई.
मेंढपाळ धनगर 1607 जय मल्हार दादा आहे बटन.
Okay okay.
Rupa Jat आणि रेसिपीज नियंत्रक. पप्पू दादा नमस्कार बटन.
पप्पू दादा नमस्कार.
टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट नियंत्रक. और बताओ भाई, क्या हाल चाल है बटन.
कुछ नहीं भाई.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. प्रमोद दादा नमस्कार बटन.
प्रमोद दादा नमस्कार.
मेंढपाळ धनगर 1607 रुपा ताई नमस्कार बटन.
रुपा ताई नमस्कार. पप्पू दादा म्हणता.
परेश जाधव पप्पू भाऊ नमस्कार जय मल्हार बटन.
पप्पू भाऊ नमस्कार, जय मल्हार.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आपले परेश दादा म्हणता.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
परेश भाऊ, तुमचं गाव कोणतं आहे हो? माझ्या राहण्याचीच पद्धत. मी ना उद्या चष्मा बोलवतो. हा पुरा स्टायलिशच टोप बोलून बोलवतो फ्लिपकार्टवरून.
नाही, आता मला स्टायलिश मध्ये राहावं लागेल.
चॅट मेंढपाळ धनगर 1607. रुपाताई, चहा पाणी झाल का? बटन सूचीमध्ये आहे 72 आयटम.
रुपाताई, चहा पाणी झालं का? अहो, आमचे जेवण झाले.
टेक्नॉलॉजी ब्लाइंड सपोर्ट नियंत्रक.
<laughs>
नमस्कार ताई बटन.
नमस्कार ताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<coughs> आईला खाण्याचं दाबून खायचं, काही टेन्शन घ्यायचं नाही.
चॅट पर्याय नि शे मा री श कॅप सम ग्री कॅम शॉ री मा कॅ शे नि चॅट मेंढपाळ धनगर 1607. प्रमोद दादा नमस्कार बटन.
प्रमोद दादा नमस्कार.
रुपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. परेश दादा, दिव्यांनी ताई कशा आहेत आणि आदिती वगैरे सगळे कसे आहेत सर्व बटन.
हो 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 हो, आता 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 समजलं मला ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
थांबा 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 थांबा.
परेश जाधव. हो भाऊ, ओळखलं नाही का आम्हाला? नाशिक ओझर बटन.
हो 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 हो.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ओळखलं ओळखलं. म्हणजे देवेनी ताईचे पाहुणे काय रुपाताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला पूर्ण माहिती घ्यायची. आपल्या देवयानी ताईंचे आवडते असिस्टंट आहे म्हणून ते त्या लाईव्हला, पण आता काही आल्या नाही.
चॅट परेश जाधव. सर्व मस्त मजेत आहे ताई बटन.
सर्व मस्त मजेत आहे ताई.
सूची रुपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. हो पप्पू दादा, चहा झाला बटन.
हो पप्पू दादा, चहा
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्या देवेने ताईंच्या आवडीचा असिस्टंट आहे.
चॅट मेसेज पहा.
हम्म.
मेंढपाळ धनगर 1607. बडफड बडबड रडरड लढलढ वनलढलढ ढलढलढ वनलढलढ वधुलढ.
धन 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 धन्यवाद दादा.
दाखवा लपवा. रुपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. हो हो, दिव्यांनी ताईचे मिस्टर आहे बटन.
अरे दाजी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहो नमस्कार नमस्कार.
परेश जाधव. हो भाऊ, face blue smiling face blue smiling face blue.
a, नमस्कार हो पाहुण.
Chat पर्याय मेंढपाळ धनगर 1607. ओके दादा बटन सूचीमध्ये आहे 81 आयटम.
ओके दादा. ते देवयानी ताईची आवडती असिस्टंट आहे, ते कमेंट वाचते ती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर ते त्या धन्यवाद धन्यवाद दाजी, धन्यवाद. हं.
रुपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. पप्पू दादा, हे काय ओ लढलड पडपड बटन.
सपोर्टिंग कमेंट वाटत ते.
मेंढपाळ धनगर 1607. दाजी नमस्कार बटन.
दाजी नमस्कार.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
देवयानी ताई आहे का तुमच्या बाजूला? असेलच. हम्म, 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 ला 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 ला. हम्म, हम्म, हम्म.
चॅट परेश जाधव. भाऊ, सपोर्ट केला बरं का तुम्हाला बटन.
धन्यवाद दादा.
Camera chat Paresh Jadhav. Face blue smiling face.
<laughs>
Paresh Jadhav. भाऊ, सपोर्ट के. रुपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. Face blue smiling face blue smiling face blue.
रुपाताई पण असत्यात.
मेंढपाळ धनगर 1607. दाजी नमस्कार बट चॅट पर्याय बटन मध्ये नाही.
हे सरप्राईज आयडी नाही फुटलं नसतं काही, पण रुपाताई <laughs> आपल्या.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हाय हाय, काय थंडगार वारा सुटला रे.
हा, आंब्याच्या पानाला सरकत सरकत घेऊन चाला, पुरा कचरा घेऊन चालला असतो.
निर्माणकर्ता टूल चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. हो पप्पू दादा फेस
हो पप्पू दादा आणि रुपाताई असतात.
बटन सूचीमध्ये आहे.
<laughs> रुपाताई तुम्ही पण लाईव्ह घेते आता पहिल्यासारखं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
<laughs> महाराष्ट्र.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. पाऊस झाला तिकडे आज दादा बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो का? आमच्याकडे नाही झाला ताई, काल होता. काल मी 3लाच लाईव्ह घेणार होतो, पण काय झालं म्हणे मोबाईल बंद करा, मोबाईल बंद करा, मग म्हटलं जाऊ द्या.
मेंढपाळ धनगर 1607. Okay okay button.
Okay okay, आपण पप्पू दादाच्या घरी जाऊ यार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खरंच पप्पू दादा आग्रहाने बोलवतात सर्वांना.
परेश जाधव बटन. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
आणि आपल्या मनू दादाचं जमलं म्हणून मला पहिलंच माहित होतं रुपाताई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा, रिसोड तालुक्या, रिसोड तालुका गाव आहे, वाशिम जिल्ह्यामध्ये आहे ना?
चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. दादा आता एवढ्यात वेळच नाही मला, व्हिडिओ पण टाकणं होईना बटन.
हो का ताई?
सूचीमध्ये आहे.
कसं आहे ताई, आता पेमेंट पण चालू होईल ना तुमचं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता ते डॉलर तर कंप्लीट केले, तुमचं गुगल ॲडसेन्स पिन आलं असेल, आता ते ऍड करून आता तुमचं पेमेंट पण चालू होईल ना.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. झालं लग्न मनोज दादाचं बटन.
हो का? 22ला आहे म्हणे बाबा, काय का 20 ला का काहीतरी सांगितलं.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. अमर शिव बोलू ना मेरी जान बटन.
नमस्ते नमस्ते अमर भैया, नमस्ते भाई, भाई नमस्ते, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
बहुत बहुत स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब कीजिए.
चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. हो पिन आला माझा बटन.
हो का?
सूचीमध्ये आहे.
आता मग ताई, आता मला पेढा हवाय बर का पार्सल मध्ये.
95 आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. 16 लाच झालं बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कारण की आता सरांजवळ नंबर आहे माझा, तर तिथून माझा ऍड्रेस विचारून.
चॅट पर्याय शेअर कॅमे शेअर चॅट संघर्ष जीवनाचा. रुपाताई नमस्कार, कशा आहात?
सीमाताई नमस्कार, तथास्तु आल्याबद्दल.
बटन सूचीमध्ये आहे. 97 आयटम.
लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
सक्रिय करण्यासाठी चॅट मा कॅम शेअर चॅट संघर्ष जीवनाचा. दिलीप दादा नमस्कार बटन सूचीमध्ये आहे.
नमस्कार नमस्कार.
98 आयटम.
झाला का जेवण वगैरे सर्वांचं?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो दाजीबात, आमच्या ताईंचं पेमेंट आलं का? गुगल ॲडसेन्स पिन आलं का हो?
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक.
गेले वाटतं परेश दाजी.
आज जेजुरीत आहे जोडीने मनोज दादा बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सुखाने संस्कार कर, संस्कार काय रे, संसार करा.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. सीमाताई नमस्कार बटन.
सीमाताई नमस्कार.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. कशा आहात तुम्ही सीमाताई बटन.
कशा आहात सीमाताई तुम्ही?
सक्रिय चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
रुपाताई म्हणता. नाही तर मनोज दादाला म्हणा, नाही तर वहिनी अशी म्हणाल, वहिनी अशी म्हणाल म्हणा, तुम्हा सांगत ते वेग काय ते गाणं आहे ना,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हा सांगते वेगळं निघा, वेगळं निघून संसार करा, असं काहीतरी गाणं आहे बरं का ते.
चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. मी मस्त आहे सीमाताई बटन.
मी मस्त आहे सीमाताई.
संघर्ष जीवनाचा. रुपाताई, मी मस्त मजेत आहे ताई, तुमच्या आशीर्वादाने. तुम्ही कशा आहेत बटन.
मी मस्त आहे रुपाताई, तुमच्या आशीर्वादाने.
सक्रिय करण्यासाठी चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. कशा आहात तुम्ही सीमा? रूप संग रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. मस्तच आहे मनोज दादाची वाईफ बटन.
हो का?
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
ते गाणं नाही का हो रुपाताई?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तुम्हा सांगत ते वेगळं निघा, वेगळं निघून संसार करा. ते गाणं आहे काहीतरी कीर्तन आहे ते एक लहान मुलीचं. हम्म.
निर्म शेअर कॅम माय री श कॅम थे 22 मिनिट 6 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करा.
थेट सब शॉर्ट तयार करा. री माय कॅ शेअर चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. मस्तच आहे मनोज दादाची वाईफ.
हम्म.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. मी आताच बोलली त्यांच्यासोबत, जेजुरीला आहे म्हणे बटन.
हो का? गेलते का सर्व लग्नाला मग आपले?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. शेअर कॅम माय री श कॅ री थेट 23 मी 2 आता पाहत आहेत 8 लाईक.
अबे कावळा थुकला का बोटावर का पावसाचा थेंब पडला रे? नाही गड्या.
23 मिनिटे थेट री कॅ श री माय कॅ श ने चॅट रूपा जा चॅट पर्याय यूट्यूब समुद चॅट यूट्यूब निवडले आहे. निवड रद्द यूट्यूब चॅट श ला परेश जाधव. रुपाताई सपोर्ट केला तुम्हाला पण बटन.
रुपाताई सपोर्ट केला तुम्हाला पण.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. मी आताच बोलली त्यांच्या परेश लाईव्ह चॅटवर श रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक.
हम्म.
मी नाही गेली लग्नाला 4 पूर्णविरामचिन्ह I ॲट कॅमे तुम्ही थेट शेअर ने चॅट श लाईव्ह रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. धन्यवाद जाट आणि रेसिपीज नियंत्रक. धन्यवाद परेश दादा बटन.
धन्यवाद.
लाईव्ह चॅटवर श परेश जाधव. ओके ओ ताई बटन.
ओके हो ताई, सर्वांना बाय बाय.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि खरंच विजा पण उराले भावांनो.
चॅट ने शे कॅ मा श कॅम सब थेट 24 5 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांनी लाईक करा पटापट लाईव्हला आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
चो थेट री कॅ श री मा कॅ श नि चॅट पारेश जाधव ओके ओ ताई बट चॅट पर निर शे कॅम री शॉर्ट कॅ ग्रीन समाप्त थेट 24 5 आता पाहत आहेत 8 लाईक.
सर्वांना बाय बाय ताई.
थेट समाप्त बटन. तुम्ही प्रवाह ठीक आहे. रद्द यूट्यूब ग्रीन कॅम श री मा श न चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. दिलीप दादा जेवण झालं का बटन सूचीमध्ये आहे 77 आयटम.
हो ताई.
रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. काय भाजी होती आज बटन.
आज मटन होता.
सक्रिय करण्यासाठी double tap.
Mutton mutton knowledge non veg non veg.
Chat पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी निर् शेअर कॅमे माय री शॉ कॅमे री कॅ श री कॅ शे नि चॅट रूपा जाट आणि रेसिपीज नियंत्रक. मटन हो का बटन सूचीमध्ये आहे 79 आयटम.
हो ताई. ताई थोडा पाऊस पण सुरू राहिला बरं का.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि मी लाईव्ह बंद करतोय मी.
चॅट नि शॉर्ट कॅम ग्रीन समाप्त थेट 25 मिनिट 2 आता पाहत आहेत 8 लाईक. 5 थेट समाप्त बटन.
बाय बाय सर्वांना.
तुम्ही ठीक आहे. यूट्यूब माय.